अंबरनाथ तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत नेवाळीच्या वतीने नवनिर्वाचित आदर्श सरपंच सौ पूनम सुनील जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली नेवाळी गावातील परिसरात नेवाळी नाका, साईबाबा मंदिर, गायत्री शाळा, नेवाळी नाका पोलीस चौकी, त्याचप्रमाणे प्रमुख रस्ता खोनी अंबरनाथ रोडवरील गटारी नाले सफाई पावसाळा सुरू होण्यापूर्वीच केली. जेसीबी व काही टेम्पो आणि सफाई कामगारांच्या सहाय्याने सोमवार दिनांक दहा जून रोजी मोठ्या प्रमाणात नाले गटारी साफसफाई करण्यात येऊन नाले गटारीतील गाळाबरोबरच साचलेल्या गाळाचे ढीगही साफ करण्यात आले. नुकत्याच आगमन झालेल्या मान्सूनच्या सरींच्या आगमनाने गाव व परिसरात या स्वच्छ अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे गावातील काही प्रमुख रस्ते व पायवाटा आणि लहान मोठ्या गटारींचीही साफसफाई करण्यात आली आहे. यापुढेही पावसाळ्याच्या धर्तीवर वेळोवेळी साफसफाई करून गाव परिसरातील नागरिकांना चिखल पाणी दुर्गंधीपासून दिलासा मिळवून आरोग्याचा व मानसिक शारीरिक त्रासापासून मुक्ती मिळवण्याचा प्रयत्न आम्ही ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने नेहमीच करत राहणार, असे सरपंच सौ पूनम सुनील जाधव यांनी नागरिकांना आश्वासन दिले. मात्र नागरिकांनीही आपले अनमोल सहकार्य देऊन अशा ग्राम स्वच्छ अभियानात सहकार्य करावे अशी विनंती केली आहे. याप्रसंगी त्यांचे पती समाजसेवक सुनील राजाराम जाधव, सचिव भाजपा युवा मोर्चा कल्याण पूर्व ग्रामीण विभाग, श्यामदादा पाटील माननीय सदस्य बांधकाम विभाग जिल्हा परिषद ठाणे, भगवान शेठ जाधव समाजसेवक, मधुकर जाधव समाजसेवक नेवाळी, शमील जाधव माननीय उपसरपंच नेवाळी, ग्रामसेवक अधिकारी वैभव पडवळ माननीय उपसरपंच निलेश म्हात्रे चिंचवली, उपसरपंच किरण भोईर नेवाळी, त्याचप्रमाणे गावातील निवडक ग्रामस्थ व काही मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली ही स्वच्छता मोहीम राबविण्यात आली असून येणाऱ्या पावसाळ्यातही वेळोवेळी अशा ग्राम स्वच्छता मोहीम राबवून नागरिकांना पावसाळ्यातील त्रासापासून सुटका मिळवून सुदृढ आरोग्यदायी जीवन मिळवून देण्यास ग्रामपंचायत नेहमीच कार्यशील राहील अशी आम्ही ग्रामपंचायत नेवाळीच्या वतीने कटिबद्ध राहू.